दक्षिण मध्य मुंबईतील परळ आणि प्रभादेवीला जोडणारा एल्फिन्स्टन पूल उद्यापासून वाहतुकीसाठी बंद केला जाणार आहे. उद्या रात्री नऊ वाजल्यापासून हा पूल पूर्णपणे बंद केला जाईल. महानगर विकास प्राधिकरणामार्फत पूल तोडून त्या जागी नवीन उड्डाण पूल बांधण्यात येणार आहे. एल्फिन्स्टन पूल मार्गे जाणारी सर्व वाहतूक तात्पुरत्या स्वरूपामध्ये बंद करून या मार्गावरील वाहतूक इतर मार्गाने वळवून वाहतूक व्यवस्थापन करण्यात येणार आहे आणि त्यामुळे मुंबईकरांना पुढील काही काळ मोठ्या प्रमाणावरच्या वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागू शकतं. स्थानिक रहिवासी आणि राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी हा पूल पाडण्यास विरोध केला आहे.
त्यांनी जेव्हा करायचं तेव्हा करू दे. आमचं पुनर्वसन व्यवस्थित केलं, आमच्या जो आम्ही कायद्याच्या हिशोबाने आम्हाला मिळतं जी जागा तेवढी आम्हाला मिळाली, इन इनफ आहे. आम्ही हॅपी आहोत. आम्ही त्या आमच्या अधिकाराच्या बाहेर जात नाही. जेवढे आम्हाला अधिकारात मिळतात तेवढी आम्हाला जागा इनफ आहे. पण आमच्या विभागात आमचं त्यांनी पुनर्वसन करावं.
चारही बाजूनी कोंडी होणार आहे. अगदी तुम्ही जर पाहिलं लालबाग, त्याच्यानंतर सात रस्ता, वरळी, त्याच्यानंतर प्रभादेवी, या इकडनं जी सर्कलमध्ये जी कोंडी होणार आहे ती पाच पाच चार चार तासाची कोंडी होऊ शकते. आणि त्याचसाठी आम्ही त्यांना पत्र दिले, सगळ्यांनी दिले, सर्व भाजप सोडून सर्व पक्षांनी दिलंय की आत्ता गणपती आहेत, पुढे दिये दिये हे होईपर्यंत तरी ते करू नका. पण आड मोठेपणा चा-, चाल होताना तो दिसतोय. त्यामुळे लोकांना आता चालण्यासाठी बंद, गाड्यांसाठी बंद केलंय, पुढे तोडूनच टाकलं तर सगळंच बंद होईल. त्यामुळे आपण विनंती केली, आता विनंतीला किती मानतायत ते बघू.
दरम्यान वाहतुकीतील बदल कसे असणार आहेत त्यावर एक नजर टाकूया.
दादर पूर्वेकडून पश्चिमेकडे आणि पश्चिमेकडनं पूर्वेकडे येण्यासाठी टिळक ब्रिजचा वापर करण्याच्या सूचना आहेत. लोअर परळ प्रभादेवी पूर्वेकडून पश्चिमेकडे आणि पश्चिमेकडून पूर्वेकडे येण्यासाठी नव्यानं बांधण्यात आलेल्या करी रोड ब्रिजचा वापर करण्याच्या सूचना आहेत. भायखळा पूर्वेकडून कोस्टल रोड सिलिंगकडे जाण्यासाठी चिंचपोकळी ब्रिज किंवा एस ब्रिजचा वापर करण्याच्या सूचना आहेत.